ऐतिहासिक कार्यक्रम आहे, याचा ऐतिहासिक कार्यक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी सर्वांनी जरूर यावं असं मला वाटतं. पण महाराज, तुमच्या भाषेत तुम्ही काय लोकांना आमंत्रित कसे कराल?
सर्वांना अगदी हात जोडून विनंती करतो आहे की खरं तर मी स्वतः म्हणणार नाही, परंतु एक क्रांती म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पश्चिम महाराष्ट्रातलं पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर पुण्यनगरीमध्ये पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील आपटी गावामध्ये संपन्न झालेला आहे. त्याचा उद्घाटन सोहळा, प्राणप्रतिष्ठा सोहळा, कलशारोहण सोहळा 1 जानेवारी 2025 या दिवशी आयोजित केलेला आहे. तर महाराष्ट्रातील तमाम शिवभक्त असतील, वारकरी असतील, संप्रदाय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील, आध्यात्मिक क्षेत्रातील मंडळी असतील, त्या सगळ्यांना मी स्वतः त्या मंदिराचा व्यवस्थापक या नात्यानं मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की या सुवर्ण सोहळ्याचे साक्षीदार होण्याचं सौभाग्य आपल्याला मिळाले, निश्चित या. मी आवर्जून सांगतोय, जसं 15 ऑगस्ट 26 जानेवारी हे दिवस पाहण्याकरता आपण नव्हतो, आपल्या पूर्वजांनी, क्रांतिकारकांनी, शूरांनी ते आपल्याला मिळवून.